हे बघा ही छत्रपती इकडे, ही सगळं आवर आवर सगळं. हे काय आहे ही? ही चॉकलेट बदामाच्या शेप मधलं. तर आज रविवार, रविवारी सुट्टी घेत असतोय मी, त्यामुळे उशिरा उठतो. आज 10, 10:15 वाजता उठलोया. कुणी हात पण मारली नाही, कारण सगळ्याला घरात माहीत असतंय की मी रविवारची अजिबात लवकर उठत नाही आणि सगळी कामं पेंडिंगला असतात माझी, कारण सुट्टी म्हणजे सुट्टी. तर आता उठलोय आणि उठल्यानंतर ना एकदम मस्तपैकी फ्रेश झालोया. आणि फ्रेश झालोय तर ही बघा सगळा राडाच्या राडा घरामध्ये झालाय. आता ह्याचं कारण म्हणजे काय, तर 2 दिवसापूर्वी धाकटी बहीण तेजू आल्या, ती पण ब्लॉगरच आहे, तुम्हाला माहित असेल तेजू दोंडे म्हणून. ती आल्या, तिच्या 2 पोरांनी सगळं घर डोक्यावर घेतलंय, सगळ्या घराचा इस्कूट केला. तर ते तुम्हाला दाखवतो सगळं. बघा, हे बघा ही छत्रपती इकडे, ही सगळं आवर आवर सगळं ही. आणि ही दुसरं, ही दोन आहेत तेवढ्यात एवढा सगळं घर घेतलंय डोक्यावर. बघा कसला राडा केलाय घरात, आहे का? सगळ्या पाक किचन पर्यंत गेलंय सगळं, आहे का? सगळं आवर. एक दिवस आलं, एक दिवस मुक्काम, एक दिवस राहायचं, आणि तिसऱ्या दिवशी जायचं आणि सगळ्या घरात राडा करून जायचं. सगळ्या उश्या बिश्या सगळं फाडाफाडी, सोफा बिफा सगळा फाडाफाडी केला. आईची साडी आत बाहेर आणून टाकल्या. आणि इकडे हिचं बाहेर काय चाललंय, काय चाललंय, केला का सगळा राडा? काय आहे ही? ही चॉकलेट बदामाच्या शेप मधलं कॅडबरी बनवायचं आणलंय, त्यात बर्फ तयार केलाय. दाखव ना, हातात घे, हे बघा सगळं घे. बदामाच्या आकारचं बर्फ तयार करून खेळत बसले. सगळा कट्टा राडा केलाय, कट्ट्यावर राडा केलाय. एवढा चांगला आमचा बाहेरचा लुक आहे, सगळा राडा करून टाकलाय. त्याला बरं माती खेळली नाही ती, कारण परवा दिवशी तिथं गाडीच्या शेजारी बसून सगळ्या गाडीवर चिखल उडवलेला. झालं का रे? हा लवकर आवर, लवकर आवर. सगळ्याची वाट लावून टाकल्या. इकडं ही जी जायची तयारी, आज दुपारी 2 वाजता रवानगी आहे. काय करायला लागल्या?
स्टेटस टाकताय बर्थडे चिंटूचा.
स्टेटस टाकायचं चालू, हिचा पण व्हिडिओ चालू आहे. आता आज जाऊन बघा आईचं काय चाललंय. हे आमचं किचन. चपातीची काय करत्या ग भाजी, काय केल्या?
गवारी केल्या, कणिक मळायला लागल्या.
गवारीची भाजी केली आईनं आणि आता चपात्या बनवायला लागल्या. सगळा राडा किचन मध्ये. हे बघा सगळा कसा कसला राडा करून ठेवलाय सगळा. हे बघा बाहेर ही आमचा देवारा, <clears throat> kitchen मधील देवारा आमचा. कसा वाटतोय तेवढा सांगा. <laughs> बाकी सगळी तयार झाल्या. आता मी आत्ताच आवरलं या, त्यामुळं <clears throat> मी अजून चहा पण पिला नाही, काहीच नाही पिला. तर मी आता मस्तपैकी क्विक कॉफी करून पिणार आहे. आणि त्याच्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा आज मी हॉटेलवर जाणार आहे आणि जेवायला माघारी येणार 2 वाजता. त्याचं कारण म्हणजे काय, तर आज IPLच्या 2 मॅच आहेत त्या, त्यामुळे 3:30 वाजता पहिली मॅच आहे राजस्थान आणि कुणाची, राजस्थान आणि कुणाची तर आहे. आणि संध्याकाळी मुंबई आणि चेन्नईची आहे. तर दुपारी मी 2 वाजता येणार आहे, जेवणार आणि नंतर आणि निवांत मॅच बघत बसणार, कारण आज माझा आहे सुट्टीचा दिवस. त्यामुळे आज काय काम नाही, काय नाही करायचं, सगळं मस्तपैकी करायचं. आता मी <clears throat> coffee पिणार आणि जाणार. पप्पा बाजारात गेले ते आज मटण आणणार आहेत हॉटेलचं, मासा आणणार आहेत हॉटेलचं, आणि बाकीचं किरकोळ जेवण बाजार, कोथमीर, टमाटर, लिंबू वगैरे ते सगळं घेऊन येणार. आणि ती आलं की मी लगेच तिकडे जाणार आहे, त्यामुळे तिकडे जातो आता. Bye bye.